आपण पाहत आहात Press Media News.
जालन्यात ढगाळ वातावरणाचा गहू, हरभरा पिकांना फटका. वातावरणात बदल झाल्यानं शेतकऱ्याचे आर्थिक गणित कोलमडणार. सध्या रब्बी हंगामातील हरभरा, तूर ही पिके चांगलीच बहरली आहेत. मात्र सोमवारपासून वातावरण ढगाळ झाल्यानं जालन्यातील विरेगाव शिवारातील हरभरा, गहू पिकावर अळीचा प्रादुर्भाव दिसून येतोय. अळीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी शेतकऱ्यांकडून विविध प्रकारच्या महागड्या औषधांची फवारणी केली जाते. वातावरणात बदल झाल्यानं शेतकऱ्याच्या उत्पादनात घट होणार असल्याचं चित्र दिसून येत आहे.
स्टार्ट. नमस्कार, मी प्रवीण जाधव. आभाळाच्या वातावरणामुळे अ, आमच्या शेतामध्ये अ, आम्ही हरभरा आणि गहू या पिकाची लागवड केली होती. अ, तर मोठ्या प्रमाणात आभाळाच्या वातावरणामुळे आमचं नुकसान झालेलं आहे. हरभऱ्यावर आळी, गव्हाला अ, लाल तांबोऱ्या रोग, असं मोठ्या प्रमाणात नुकसान आमचं झालेलं आहे. याच्यावर आम्ही एक दोन वेळेस फवारणीही केली, पण त्याचा रिझल्ट आम्हाला काही मिळाला नाही. अ, आभाळाचं वातावरण खूप भयानक आहे आणि खूप मोठं आर्थिक नुकसान आमचं झालेलं आहे.